मुलीने प्रियकराच्या मदतीने केली आईची हत्या. पोटच्या पोरीने आपल्या जन्मदात्या आईला जीवे ठार मारल्याची धक्कादायक घटना raigad जिल्ह्यातील खालापूर येथून समोर आली आहे. विशेष म्हणजे आईने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा बनाव मुलगी आणि प्रियकराने रचला. संगीता झोरे असे मयत आईचे नाव असून घडलेल्या धक्कादायक घटनेची उकल करीत मुलगी भारती झोरे आणि प्रियकर संतोष नांदगावकर राहणार वावोशी याला खालापूर पोलिसांनी अटक केली आहे. खालापूर तालुक्यातील परखंदे अहिल्यानगर येथे ही धक्कादायक घटना घडली आहे. मुलगी भारती आणि तिचा प्रियकर संतोष या दोघांना संगीता हिने घरात आक्षेपार्ह अवस्थेत पाहिले आणि आरडाओरडा सुरू केला. यावेळी संतोष याने संगीता यांचे तोंड दाबले, खाली पाडून त्यांच्या तोंडावर ब्लँकेट दाबले. मुलगी भारती हिने आईचे पाय धरून ठेवले. दरम्यान श्वास कोंडल्याने संगीता यांचा मृत्यू झाला. त्यानंतर आईचा मृतदेह घरातील लोखंडी खांबाला साडीच्या सहाय्याने लटकवून आत्महत्या दाखवण्याचा प्रयत्न केला. बाईट सचिन पवार, पोलीस निरीक्षक, खालापूर पोलीस ठाणे.
रोजी परखंदे अहिल्यानगर, तालुका खालापूर येथे एक आम्हाला माहिती मिळाली की एका महिलेने स्वतःचा जीव संपवून हँगिंग करून जीव संपवलेला आहे. त्यानुसार आम्ही घटनास्थळी पोहोचलो आणि त्या दिवशी ज्या ठिकाणी घटना होती त्या ठिकाणी ती मयत आहे, तिच्यावरती हँगिंग केल्यामुळं आपल्या इथं पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूला नोंद केली. सदर गुन्ह्याचा तपासादरम्यान आम्हाला असं लक्षात आलं की सदरचा हँगिंगची घटना नसून आम्हाला संशय बळावल्याने आम्ही सदर महिलेचा मृतदेहावरती PM करण्याकरता जे जे रुग्णालय या ठिकाणी पाठवून त्यावरती सविस्तर PM केलेला आहे. त्यानंतर तपासादरम्यान आमच्या चौकशीमध्ये तसेच त्या घरातील असणारी लहान मुलगी हिच्या साक्षीवरून या मयत महिला संगीता मारुती झोरे हिला तिची मुलगी भारती मारुती झोरे आणि तिचा प्रियकर संतोष नांदगावकर यांनी यांच्या प्रेम प्रकरणाच्या बळी गेलेला असून ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी 4:30 वाजता पहाटे तिचा मित्र आहे जो भारतीचा, तो सकाळी भेटायला आला होता आणि नको त्या अवस्थेत त्यांना दोघांना बघितल्यानंतर आईने आरडाओरड केली आणि त्या दरम्यान ते आरडाओरडा करू नये म्हणून प्रियकर संतोष नांदगावकर याने तिला तोंड दाबून आणि खाली पाडून त्यानंतर तिची मुलगी भारती हिने पाय पकडून चादरीने नाक आणि तोंड सुमारे 10 मिनिट दाबून धरून खून केलेला आहे.